रामकृष्ण हरी. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने हरिभक्त परायण शांतीसागर बाबा गोंडेगावकर, तुकाराम बाबा गोराणेकर यांच्या आशीर्वादाने सौ यशोदा अक्का, यशवंतराव महाराज सटाणा यांच्या आशीर्वादाने चालत आलेले आमचे मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आजचा आमचे तारीख सोळा अकरा दोन हजार या दिवशी आम्ही कुसुमखेडा येथे सत सतरा हां सॉरी हां सतरा अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही कुसुमखेडा येथे सत्यनारायण आश्रम इथं आम्ही रात्री भोजन प्रसादी आणि मुक्काम इथं होता आणि तिथून आम्ही पाच वाजता प परिक्रमेला सुरुवात केली आणि परिक्रमेमध्ये चालत असलेले आमचे सर्व परिक्रमावासी, आमचा पंधराचा ग्रुप मात्र अजून आहेच आणि तो बरोबर साथ सगळ्यांना यारा याला सांभाळून घेतात. कोणी कोणाचे तक्रार नाही, कोणी कोणाच्याबद्दल भांडण नाही, असं आमची नर्मदा परिक्रमा चालूच असते. नाही तर पिशवी ठेवल्यावरून सुद्धा होत असते, पण कोणाचं इथं काहीच नाही. नर्मदे हार, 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 नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हार. आज थंडी वाढलेली आहे आणि थंडी भरपूर आहे, तरी सुद्धा आम्ही रात्री झोपण्याच्या वेळेस जेवण करतो तोपर्यंत थंडी वाजते, पण एकदा जेवण झालं आणि आम्ही झोप झोपलो की झोप केव्हा लागून जाते आणि थंडी कुठे गायब होऊन जाते काही कळत नाही. तुम्ही म्हणाल मग तुम्ही दिवसभर दमलेले असतात, पण दमलेल्याचा विषय नाही. मा नर्मदा मैया रात्री येते आणि सगळ्या लेकरांवरती पांघरून घालून जाते. या लेकरांना मैया कधी उपाशी ठेवत नाही, या लेकरांची कधी हेळसांड मैया होऊ देत नाही. फक्त मैयावरती विश्वास ठेवा आणि दृढ भाव मैयावरती, पांडुरंगावरती, नर्मदा मैयावरती, शंक यांच्यावरती ठेवा. आपला भाव असू द्या, आपली नर्मदा मैया नक्कीच पूर्ण करून घेते. रामकृष्ण हरी. नर्मदे हार,
नर्मदे हर.
नर्मदे हार. हे पहा, बोजा घेऊन मंडळी चालत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण. हे पहा, आमच्या इथले भिलाभू यांचा काकडा रस्त्याने चालू असतो. मोबाईल लावला की काकडा करतात आणि ते काकडाची आरती घेऊन आता माझ्यापर्यंत पोचले आहेत. काकडा घेऊन आलेले आहेत.
दीप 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 काटली
जय भगवान. ही प्रभा.
दस दिशा आले शे शोभा. कड आरती माझ्या कृष्ण सभागिया, आचर मोहरले मूर्ती पावया, मंडले से तेज आले एक नवा आनंद वाळीता श्रीमुख
आरती तेज.
करिता. चला मंडळी, मग काडका सुद्धा चालू असतो आमचा रस्त्याने. हा, रामकृष्ण हरी नर्मद्या. एकाय जनार्दनी आरती माझ्या कृष्ण सभागी.